नमस्ते, या व्हिडिओत आपण भंडारा जिल्ह्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. भंडारा जिल्हा हा महाराष्ट्राच्या विदर्भामध्ये आहे. भंडारा जिल्ह्याला भाताचा जिल्हा आणि ब्रास सिटी म्हणूनही ओळखले जाते. चला तर आणखी आपण प्रश्नोत्तराच्या स्वरूपात भंडारा जिल्ह्याविषयी माहिती मिळवूया. भंडारा जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण 7 तालुके आहेत. यात भंडारा, साकोली, तुमसर, पवनी, मोहाडी, लाखनी आणि लाखांदूर या तालुक्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? भंडारा जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 3716.65 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्याला महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर भंडारा जिल्ह्याला 3 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे. यात आहे नागपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, गोंदिया जिल्हा. तसेच एका बाजूला मध्य प्रदेश राज्याची सीमा आहे. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्यात लोकसभेचे मतदारसंघ किती आहेत? तर भंडारा जिल्ह्यामध्ये लोकसभेचा एकच मतदारसंघ आहे, तो आहे भंडारा गोंदिया. भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये सध्या भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहे. हा मतदारसंघ 2008 साली निर्माण करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर भंडारा जिल्ह्यात विधानसभेचे 3 मतदारसंघ आहेत. यामध्ये आहे एक तुमसर, भंडारा आणि साकोली. पुढे भंडारा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर भंडारा हा नागपूर प्रशासकीय विभागामध्ये येतो. पुढे भंडारा जिल्ह्यात किती गावे आहेत? तर भंडारा जिल्ह्यात एकूण 878 गावे आहेत. पुढे भंडारा जिल्ह्यात किती नगरपालिका आहेत? भंडारा जिल्ह्यात 3 नगरपालिका आहेत. 1 भंडारा नगरपालिका, 2 तुमसर नगरपालिका आणि 3 साकोली नगरपालिका. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्याचा साक्षरता दर प्रमाण किती आहे? तर भंडारा जिल्ह्याची एकूण साक्षरता दर 83.76% आहे. पुढे भंडारा जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते? भंडारा जिल्ह्यातील प्रमुख पीक भात म्हणजेच तांदूळ हे आहे. भंडारा जिल्हा तांदळाचा जिल्हा म्हणूनही ओळखला जातो, कारण येथे मोठ्या प्रमाणात भात पिकवला जातो.
पुढचा प्रश्न आहे, तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर तलावांचा जिल्हा म्हणून भंडारा जिल्ह्याला ओळखले जाते, कारण भंडारा जिल्ह्यात 3500हून अधिक लहान मोठे तलाव आहेत. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भंडारा जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर प्रमाण किती आहे? तर भंडारा जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर प्रमाण 982 आहे. याचाच अर्थ असा आहे की जिल्ह्यामध्ये दर 1000 पुरुषांमागे 982 महिला आहेत. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्यात कोणते वन्यजीव अभयारण्य आहे? तर भंडारा जिल्ह्यात कोका वन्यजीव अभयारण्य आहे. कोका वन्यजीव अभयारण्य भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात आहे आणि ते 2013मध्ये अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. पुढे भंडारा जिल्ह्यात कोणती मृदा सर्वाधिक आढळते? तर भंडारा जिल्ह्यात तांबडी पिवळसर मृदा जास्त प्रमाणात आढळते. पुढे भंडारा जिल्ह्याचा प्रमुख महामार्ग कोणता आहे? तर भंडारा जिल्ह्याचा प्रमुख महामार्ग राष्ट्रीय महामार्ग 53 म्हणजेच NH 53 आहे. पूर्वी हा राष्ट्रीय महामार्ग 6 म्हणजे NH 6 म्हणून ओळखला जात होता. पुढे भंडारा जिल्ह्यात कोणते खनिज आढळतात? तर भंडारा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने मॅंगनीज, लोह धातू, chromite, sillimanite, corundum, pyrophyllite, kyanite आणि क्वार्ट्ज यासारखी खनिजे अधिक प्रमाणात आढळतात. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्हा न्यायालयाची स्थापना कधी झाली? तर भंडारा जिल्हा न्यायालयाची स्थापना 1 एप्रिल 1959 रोजी झाली. यापूर्वी भंडारा न्यायिक जिल्हा नागपूर न्यायिक जिल्ह्याला जोडलेला होता. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्यातील प्रमुख धरणे कोणती? तर भंडारा जिल्ह्यातील प्रमुख धरण गोसेखुर्द धरण आहे. यालाच इंदिरा सागर धरण असेही म्हणतात. हे धरण भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यात आहे. भंडारा जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती आहे? तर भंडारा जिल्ह्यातील प्रमुख नदी वैनगंगा आहे. वैनगंगा आणि तिच्या उपनद्या तसे की बावनथडी, चुलबंद आणि बाघ जिल्ह्याच्या भूभागातूनच वाहतात. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्यातील प्रमुख प्रेक्षणीय स्थळे कोणती? तर भंडारा जिल्ह्यामध्ये गोसेखुर्द धरण, महासमाधी भूमी, रावणवाडी धरण, उमरेड करंडला वन्यजीव अभयारण्य, कोरंभी मंदिर, कोका वन्यजीव अभयारण्य इत्यादी प्रेक्षणीय स्थळे आहेत. भंडारा जिल्ह्याचा RTO code किती आहे? तर भंडारा जिल्ह्याचा RTO code MH 36 असा आहे.
पुढे, भंडारा जिल्ह्यात गरम पाण्याचा झरा कुठे आहे? तर भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात गायमुख येथे गरम पाण्याचा झरा आहे. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्ह्यात भात संशोधन केंद्र कुठे आहे? तर भंडारा जिल्ह्यात साकोली येथे भात संशोधन केंद्र आहे. भंडारा जिल्ह्यावर आधारित माहितीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.